इटलीतील फॅशन कंपनी प्राडाने मिलानमधील फोंडाजिओन डिपोसिटोमध्ये मेलस स्प्रिंग समर 2026 कलेक्शन सादर केलं होतं. या कलेक्शनमध्ये कंपनीने एक चप्पल सादर केली, जी भारतातील कोल्हापुरी चप्पलांशी खूप साधर्म्य असलेली होती. कोल्हापुरी चप्पलांची नक्कल किंवा साम्य असल्यामुळे प्राडावर खूप टीका करण्यात आली. तर त्यानंतर प्राडाने सुद्धा मान्य केलं की त्यांचं फुटवेअर डिझाईन कोल्हापुरी चप्पल पासूनच प्रेरित आहे. दरम्यान, यावर आता बॉलिवूड अभिनेत्री Neena Gupta हिने देखील भाष्य केलं असून तिने यावेळी दिवंगत अभिनेते Lakshmikant Berde यांचे आभार मानलेत. नीना यांना दिवंगत अभिनेते Lakshmikant Berde यांनी Kolhapuri Chappal भेट म्हणून दिली होती. याचीच आठवण नीना यांनी सांगितली.
सो आजकल ये Kolhapuri Chappal बड़ी ज़बरदस्त न्यूज़ में है. तो मैंने एक बार Lakshmikant Berde के साथ एक कुछ किया था, एड या कुछ किया था, मुझे याद नहीं. तो मैंने उनको कहा, आप मुझे कोल्हापुर से ये चप्पल ला के दे सकते हैं? उन्होंने बोला हाँ. तो उन्होंने मुझे ये ला के दी. This is the most beautiful chappals I have ever had. Most beautiful and handmade. I love them. Thank you, Lakshmikant. You are not there anymore, but love you.
तर लक्ष्मीकांत यांना आपल्या आठवणीत जपून ठेवल्याबद्दल धन्यवाद अशी कमेंट करत अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी नीना यांचे आभार मानलेत. तर अभिनेत्री करीना कपूर खानने सोशल मीडियावर एक फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये ती बीचवर आराम करताना दिसते. तर या फोटोमध्ये तिच्या पायात Kolhapuri Chappal सुद्धा दिसते. हा फोटो शेअर करताना करीनाने लिहिलंय, सॉरी, प्राडा नाही, कोल्हापुरी. करीनाची ही पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते. दरम्यान, कोल्हापुरी चपलीचं सध्या देशभरात कौतुक होत असून आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीयांच्या फॅशनचं सुद्धा कौतुक केलं जातंय. आपल्या या पारंपरिक कोल्हापुरी चपलेसोबत तुमचंही नातं जोडलेलं आहे का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.